प्रेमाचा अर्थ समजण्यापूर्वी प्रेम होतं म्हणून का प्रेम बदनाम होतं. मध्यंतरी माझ्याकडे एका तरुणाला घेऊन आले होते नशामुक्तीसाठी, परंतु त्याच्याशी बोलल्यानंतर माझ्या लक्षात आलं की याला नशामुक्तीची आवश्यकता नाही, तर ह्याचे प्रेमाबद्दल झालेले गैरसमज ते दूर करण्याची आवश्यकता आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आरवी. गेल्या दहा पंधरा वर्षापासून आम्ही व्यसनमुक्ती क्षेत्रामध्ये काम करत आहोत. तसंच यापूर्वीही माझ्याकडं अनेक प्रेमभंग झालेली तरुण पुढं व्यसनी होऊन व्यसनमुक्तीच्या उपचारासाठी आलेले आहेत. तसंच ज्यांचे प्रेम यशस्वी झालेले आहेत तरी ते दारुडे झालेत असेही माझ्याकडे व्यसनमुक्तीच्या उपचारासाठी आलेले येऊन गेलेले आहेत. मुळात ह्या तरुणाचे अनेक प्रश्न होते प्रेमासंदर्भात. प्रेम चांगलं का वाईट, प्रेम खरंच आहे का, प्रेम का होतं, प्रेम का भंग होते, असे खूप ह्या तरुणाच्या प्रश्नाचे उत्तर होते. कारण ह्याचं प्रेम भंग झालं होतं आणि भंग झालेल्या प्रेमाचं दुःख विसरण्यासाठी हा नशा करत होता आणि हा नशा करत असल्यामुळं हाच कुटुंबियांसाठी एक दुःखाचं कारण झालं होतं. या तरुणाची अजून एक ठोस समजूत होती की ती मुलगी पुन्हा याच्या त्याची प्रियसी पुन्हा याच्या आयुष्यात आली, ह्या प्रेमीच्या आयुष्यात आली तर ह्याचं आयुष्य सुरळीत होईल आणि ह्याला पुढचं आयुष्य हा सुखी जगल असं त्याला वाटत होतं. पण मला पूर्ण विश्वास होता की असं काहीही होणार नाही. कारण का, प्रेमाचा अर्थ कळण्याआधी ह्याला प्रेम झालं होतं. यांचं प्रेम यशस्वी होणं आणि अपयशस्वी होणं एक समानच होतं. आता याला प्रेम चांगलं आहे का वाईट आहे हे सांगण्यासाठी मला प्रेमाच्या या व्यापक विषयाच्या दोन फोडी कराव्या लागल्या. जशा फळाच्या आपण दोन, दोनाच्या चार, चारच्या आठ फोडी करतो, पण याच्यासाठी मी प्रेमाच्या दोन फोडी केल्या. त्या म्हणजे एक प्रेमीचं प्रेम आणि दुसरं प्रेमळ व्यक्तीचं प्रेम. हा प्रेमी होता. मग याला एक प्रेमीचं मी उदाहरण दिलं जे सत्य आमच्याकडं काही चार पाच वर्षापूर्वी होऊन गेलेलं आहे. एक अंडर एटी एटीनच्या प्रेमी माझ्याकडं समुपदेशनासाठी आला होता, कारण का त्याचं प्रेम प्रकरण उघडकीस आल्यामुळं ह्याच्या प्रियसीच्या आई वडिलांनी ह्याच्यावर कारवाई करून ह्याला अंडर एटीन असल्यामुळं बालसुधार गृहात गेला. तिथून तो जामिनीवर सुटून आला. सुटून आल्यानंतर या प्रेमीने आपल्या प्रियसीला बोलवलं, प्रेमाने बोलवलं आणि तिच्यावर चाकूने सपासप चाळीस पन्नास वार केले आणि तिला तिची हत्या केली. ह्या प्रेमीने केलेलं प्रेमाचं हे गुन्हा, प्रेमात केलेला हा एक गुन्हा होता. अर्थात प्रेमीच्या प्रेमातून घडलेला हा गुन्हा होता.
आता याला असं का वाटत होतं की ती पुन्हा माझ्या आयुष्यात आली तर माझं जीवन सुरळीत होईल? त्याच्या मागचं कारण म्हणजे आजच्या युवकांच्या प्रेमाची यशस्वी प्रेम यशस्वी होणं म्हणजे प्रेम विवाह होणं. एकदा का लव्ह मॅरेज केलं की आमचं प्रेम यशस्वी झालं असं ह्यांच्या डोक्यामध्ये कन्सेप्ट असतं प्रेमीच्या प्रेमामध्ये. परंतु ज्यांचे प्रेम यशस्वी झाले त्यांच्या दृष्टिकोनातून असेही प्रेमी व्यसनी होऊन माझ्याकडे व्यसनमुक्तीच्या उपचारासाठी आलेले आहेत. त्यावेळेस माझ्या निदर्शनास आलेलं आहे की त्यांच्या लव्ह मॅरेजमधलं लव संपलेलं आहे, फक्त मॅरेज कसं विसर टिकलेलं आहे, ते पण खूप टोकावर येऊन टिकलेलं आहे. अनेक तर विस्फोट झालेले आहेत, अनेक तर तुटलेले आहेत, पण अनेकदा लव्ह मॅरेज त्यांच्या दृष्टिकोनातून, ह्या लव्हरांच्या प्रेमींच्या प्रेमाच्या दृष्टिकोनातून प्रेम विवाह केला म्हणजे प्रेम यशस्वी होतं, पण असं नसून प्रेम विवाह झालेले सुद्धा व्यसनी झाल्यानंतर मी त्यांचं पाहिलेलं आहे की प्रेम संपलेलं आहे, फक्त विवाह संबंध एका लाईफ पार्टनरमुळं कसे वसे टिकून राहिलेले आहेत. त्यांच्या दृष्टिकोनातून प्रेम यशस्वी, पण प्रेमळ दृष्टिकोनातून पाहता ते प्रेम यशस्वी नाही. मग याचा प्रश्न होता प्रेम चांगलं का वाईट? तर नक्कीच प्रेम कोण करतं याच्यावर ठरतं प्रेम चांगलं होऊ शकतं का वाईट होऊ शकतं. अर्थात जशा मी प्रेमाच्या दोन फोडी केल्या, एक आहे प्रेमी आणि दुसरा आहे प्रेमळ व्यक्ती. प्रेमळ व्यक्ती ही थोडी हाय क्वालिटीची अंडरस्टँडिंग असणारे प्रेमळ व्यक्ती असतात. त्याचं उदाहरण म्हणजे आईवडिलांच्या कष्टाची, मेहनतीची, त्यांच्या संस्कारांची ज्या व्यक्तीला जाणीव असती, अर्थात जो प्रेमाच्या बदले प्रेम देतो आणि प्रेमाची जाणीव ठेवती त्याला आपण प्रेमळ व्यक्ती म्हणू. आणि असे प्रेमळ व्यक्ती ज्यावेळेस प्रेम करतात तर त्यावेळेस प्रेमाची पवित्रता राखली जाते, प्रेमाची उंची वाढती आणि प्रेमातून काहीतरी सकारात्मक आणि चांगलं हाती येऊ शकतं. प्रेमीच्या दृष्टिकोनातून प्रेम विवाह केला म्हणजे प्रेम सक्सेस होतं, तरी अनेक विवाह तुटतात. पण जर एखाद्या प्रेमळ व्यक्ती प्रेमी होतो आणि जर तो प्रेम विवाह करतो तर नक्कीच ते प्रेम यशस्वी होतं आणि त्या प्रेमाची जसं सांगितली तशी पवित्रता राखली जाते. किंबहुना प्रेमळ व्यक्तींनी प्रेमा विवाहानंतर जरी प्रेम केलं तरी तो प्रेमाची उंची वाढवतो, प्रेमाची पवित्रता राखतो. तर नक्कीच या व्हिडिओच्या माध्यमातून मी युवकांना सांगेल की प्रेमी होण्यापेक्षा आधी प्रेमळ व्यक्ती व्हा आणि प्रेमळ व्यक्ती ज्यानंतर प्रेमी होतो त्यानंतर तो प्रेमाची एक चांगलं उदाहरण समाजापुढं आणि युवकांपुढं होऊ शकतो. अन्यथा प्रेमीनी केलेल्या प्रेमातून गुन्हे, अपराध आणि वाईट कृत्यच घडतात. पण प्रेमळ व्यक्तींनी जर प्रेमी होऊन प्रेम केलं तर त्यातून फक्त एक पवित्र प्रेमाचं मिसालच समाजासमोर येत असती. तर मी या तरुणाला सांगितलं.
तू प्रेमळ व्यक्ती होण्याआधी प्रेमी झालायस, तर प्रेमळ व्यक्ती हो, मग तू प्रेमी हो. मग तुला प्रेम चांगलं आहे का वाईट आहे हे तुझ्या स्वतःहून लक्षात येईल किंवा तुझ्याकडे ती पात्रता येईल. हीच प्रेमळ व्यक्तींकडं पात्रता असती प्रेम देण्याची पण आणि प्रेम मिळवण्याची पण. तर प्रेमी होण्याची घाई करू नका. Not became a lover, became a lovable person. कारण का प्रेमळ व्यक्तीच प्रेमाला चांगल्या पद्धतीने न्याय देऊ शकतो आणि लव्ह मॅरेज आणि मॅरेज लव्ह अशा दोन्ही गोष्टींना तो एक चांगला न्याय देतो आणि प्रेमाची पवित्रता राखतो. तर ह्याच दृष्टिकोनातून मी जे त्या मुलाला सांगितलं तेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तरुणांना आव्हान करेल, प्रेमी होण्यापेक्षा प्रेमळ व्यक्ती व्हा. प्रेमळ व्यक्ती झाल्यानंतर तुम्ही प्रेमी झाले तर नक्कीच समाजामध्ये प्रेमाचं पवित्रता आणि मान अजून उंचावल आणि तुमच्या हातून राखली जाईल. धन्यवाद.